बघा मुलांनो, आज आपण एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी संख्येमधील संख्या आणि सर्वात लहान संख्या कोणती, सर्वात मोठी संख्या कोणती आणि एक अंकी एकूण संख्या किती, दोन अंकी एकूण संख्या किती ते शिकणार आहोत. त्या कशा काढायच्या ते सुद्धा शिकणार आहोत. बघा, आता एक अंकी संख्या किती आहे? कुठून सुरू होतात? सर्वात लहान संख्या कोणती? एक, बरोबर. सर्वात एक अंकी सर्वात लहान संख्या आहे एक आणि सर्वात मोठी संख्या आहे 9. सर्वात मोठी संख्या आहे 9. लक्षात आलं? सर्वात लहान संख्या एक अंकी एक आणि सर्वात मोठी संख्या आहे 9. आता पुढची दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणती? एक अंकी संपल्या 9 पर्यंत, मग दोन अंकी संख्या सुरू झाली ती कोणती बरं? 10. 9च्या पुढची संख्या ती दोन अंकी आहे आणि ती सर्वात लहान आहे. आणि सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती येईल बरं मग? बरोबर. आता बघा, सर्वात लहान दोन अंकी संख्या 10 आणि सर्वात मोठी दोन अंकी संख्या 999, बरोबर. आता आपण तीन अंकी संख्येकडे येणार आहोत. 99 तर दोन अंकी होता. 99च्या पुढे एक घर गेलं तर कोण येतं? 100. म्हणजे तीन अंकी संख्या कुठून सुरू झाल्या? 100 पासून सुरू झाल्या. मग तीन अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 100. आणि सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 999. 999 ही सर्वात मोठी तीन अंकी संख्या आहे. पुढे चार अंकी. आता तीन अंकी संपल्या, त्यानंतर 999 नंतर किती अंकी संख्या सुरू झाली? चार अंकी. ती किती आहे सर्वात लहान? पहिली संख्या 1000. मग पुढे वाढत वाढत गेले 1000, 2000, 3000, 9000, 9001, 9002. मग चार अंकी सर्वात मोठी संख्या कोणती बरं?
9999.
9999. ही किती अंकी? चार अंकी. तर संपली. आता पाच अंकी संख्या सुरू झाल्या. मग किती बरं? कोणती येईल ती? 9999च्या पुढची संख्या कोणती आहे? कोण सांगेल? काय लिहिलं मी? 10,000, बरोबर. आणि 10,000 ही किती अंकी संख्या आहे बघा, 1, 2, 3, 4, 5 अंकी संख्या आहे. आणि सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे? 99,999.
आता 99,999 मध्ये एक मिळवला, पुढच्या घरात एक घर गेलं तर होतो 1 लाख. काय होतो? 1 लाख. आता बघा, 8 लाख झाले का चेक करायचे. 1 लाख, 1 लाखावर किती शून्य आहे? 5 शून्य. आणि सर्वात मोठी 6 अंकी संख्या कोणती झाली आहे? 9. बोला, 9,99,999. आता 9 लाख झाले. आता पुढे कोण आलं? 10 लाख. कोण आलं पुढे? 10 लाख. लाखाची 2 घरं, हजारची 2 घरं आणि शे एकक घर. आता बघा, 7 अंकी संख्या 99,99,999. बघा झाले का 7 अंकी? मग आता आपल्याला हे कळलं की सर्वात मोठी संख्या आहे का कोणती आहे आणि सर्वात लहान संख्या कोणती आहे. एक अंकी सर्वात लहान 1, सर्वात मोठी 9, 2 अंकी सर्वात लहान 10, सर्वात मोठी 99, 3 अंकी सर्वात लहान 100, सर्वात मोठी 999 रवी, 4 अंकी सर्वात लहान 1000 आणि सर्वात मोठी 9999, 5 अंकी 10,000 आणि सर्वात मोठी 99,999, 6 अंकी 1 लाख आणि सर्वात मोठी 9,00,999, नंतर 7 अंकी 10 लाख आणि सर्वात मोठी 99,99,999. आता याच्यावर अजून काय प्रश्न येतात त्याकडे आपण बघूया. आता बघा, एक अंकी एकूण संख्या किती? तर आपण हातावर मोजू शकतो, कारण त्या काय आहेत? सोप्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. किती संख्या झाल्या एक अंकी? 9. म्हणून आपण एक अंकी एकूण संख्या किती? 9 असं आपण सहज म्हणू. पण आपल्याला पुढच्या संख्या काढण्यासाठी तुम्हाला मी एक सूत्र शिकवणार आहे की पहिल्या संख्येपासून तर शेवटच्या संख्येपर्यंत एकूण संख्या किती. आता इथं 10 आहे, 10 पासून संख्या सुरू झाल्या आणि 99 पर्यंत चालल्या, यांचा नंबर आहे. याच्यासाठी मी तुम्हाला एक सूत्र शिकवणार आहे, ते म्हणजे सर्वात पहिले काय करायचं, सर्वात शेवटची संख्या घ्यायची. शेवटची संख्या, एकूण संख्या मोजण्याचं सूत्र. काय सूत्र घेणार आहे आपण? एकूण संख्या किती, एकूण संख्या किती हे मोजण्याचं सूत्र, हे मोजण्याचं सूत्र is equal to शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक अधिक असं आपलं उत्तर आहे. एकूण संख्या कशा काढायच्या? शेवटची संख्येमधून पहिली संख्या वजा करायची आणि तिच्यामध्ये किती मिळवायचा? एक मिळवायचा. बघा, शेवटची संख्या किती आहे दोन अंकीमध्ये? 99. तिच्यामधून किती वजा केली? पहिली संख्या वजा केली किती? 10. आणि त्याच्यामध्ये किती मिळवला? एक. बघा, याच्यातून वजा केले तर किती आले? 89. किती आले? 99 वजा 100 वजा किती आले? बेरीज किती आली? सॉरी, वजाबाकी किती आली? 89. वजाबाकी किती आली? शेवटची संख्या मोठ्यात मोठी शेवटची संख्या 99, पहिली संख्या 10, यांची वजाबाकी किती आली? 89 अधिक 1, म्हणजे एकूण किती संख्या झाल्या? 90. म्हणजे 10 पासून 99 पर्यंत एकूण संख्या किती आहे? 90. आता आपण सेम त्याच्यात करणार आहे, तीन अंकीमध्ये करायचं. काय सूत्र आहे? शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. बघा, आता तीन अंकी संख्या कुठून सुरू झाली? 100 पासून. तिला शेवटची म्हणायचं का पहिली म्हणायचं? शेवटची म्हणू का पहिली? सुरू झाली म्हणजे शेवट का पहिली? पहिली. आणि शेवटची कोणती आहे? 999. मग एकूण संख्या काढायची आपल्या. शेवटची संख्या 999, पहिली संख्या 100 अधिक 1. आता तुम्ही जर याची उभी वजाबाकी केली तर तुम्हाला पटकन येईल उत्तर. काय आलं बरं उत्तर? 899. कोणाची वजाबाकी? या दोघांची वजाबाकी आली 899 आणि अधिक 1, अधिक 1 किती आला? 999 अधिक 1 900. मग एकूण तीन अंकी संख्या किती आहे? 100 पासून 999 पर्यंत 900. समजलं सर्वांना? आता आपण चार अंकी घेऊ. आता हे आपल्याला का करायचंय? तर आपल्याला दरवेळेस आपण संख्या पाठ करू शकत नाही, मग आपल्या लक्षात पाहिजे सूत्र काय आहे. इथपासून इथपर्यंत संख्या, एकूण संख्या किती असं मोजायचं असेल तर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1 हे सूत्र लक्षात ठेवायचं. आता आपण काय करणार आहे? चार अंकी संख्या मोजूया. हा, चार अंकी सर्वात शेवटची संख्या कोणती आहे? सर्वात मोठी कोणती आहे? 9999. 9999 ही शेवटची संख्या. आणि पहिली संख्या कोणती आहे? 1000.
बरोबर? आणि तिच्यामध्ये काय मिळवायचं वजाबाकी केल्यावर? एक. मग चला करूया उभी वजाबाकी. हा जो हजार आडवा आहे तो उभा घेतला. किती आलं उत्तर? 8999 अधिक 1 किती झाले? 9000. किती झाले? 9000. मग बघा, चार अंकी एकूण संख्या किती आहे? 9000. मग एकूण किती अंकी संख्या? पाच अंकी संख्या एकूण किती आहे? 90,000. अशा पद्धतीने तुम्ही आता सहा अंकी संख्या 9 लाख आणि सात अंकी संख्या किती येतील? 90 लाख. सहा अंकी एकूण संख्या किती? 9 लाख. 9 लाख. आणि सात अंकी संख्या 90 लाख. बघा, लिहिताना पण लक्षात घ्यायचं, लाखाची दोन घरं, हजारची दोन घरं, शे, एकक, दशक. एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती सांगा? एक. पण असं विचारलं तर बघा, आपण इथं आता यावर काय प्रश्न घेऊ शकतो? एक अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती? आपल्याला काय माहिती आहे? सर्वात लहान संख्या माहिती आहे कोणती? एक. पण सर्वात लहान समसंख्या कोणती? ही सम आहे का? ही कशी आहे? एक. ही कशी आहे? विषम. मग सम कोणती आहे बरं? कोण सांगेल? एक अंकी समसंख्या कोणती आहे? ही विषम आहे. एक तर विषम आहे, सर्वात लहान आहे पण ती विषम आहे. मग आपल्याला प्रश्न पडलाय, सर्वात लहान एक अंकी समसंख्या कोणती? कोणती? 2.
मॅडम.
आयुष. पहा पुढे, दोन अंकी, दोन अंकी प्रश्न पहा. दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? 11. कारण ही दोन अंकी आहे 10, परंतु ती कशी आहे? सम आहे. ही कशी आहे? सम आहे. आपल्याला कशी पाहिजे?
विषम.
विषम. मग एक समच्या एक घर पुढे गेलं का काय भेटती? विषम. मग दोन अंकी विषम कोण आहे? 11. बरोबर ना? बरोबर ना? दोन अंकी विषम कोणती आहे? 11. मग आता आपल्याला याच्यावरून कळलंय की प्रश्न कसे येणार आहे. ही विषम आहे, ही सम आहे, ही सम आहे, 11 विषम आहे. बर, आता पुढचा प्रश्न विचारू? हा, तीन अंकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती? तीन अंकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती?
999.
999, जी इथं दिलेलीच आहे सर्वात मोठी. आता पुढचा प्रश्न, तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? हा, 998, राईट. कारण 999 जर बघितलं, ही सर्वात मोठी आहे, पण ती विषम आहे. आपल्याला काय सांगितलं? सर्वात मोठी विषम संख्या कोणती? मग कोणती? 998. अशाच पद्धतीची उदाहरणं शिष्यवृत्तीला येतात. हा? आणि शिष्यवृत्ती, नवोदय यासारख्या परीक्षांना, स्पर्धा, विविध स्पर्धा परीक्षांना आपल्याला लहान मोठी संख्येवर उदाहरणं, भरपूर उदाहरणं असतात. त्यासाठी आपल्याला काय काय माहीत पाहिजे? समविषम माहीत पाहिजे, सर्वात लहान माहीत पाहिजे, अंक माहीत पाहिजे की किती अंकी संख्या आहे, एक अंकी आहे, दोन अंकी आहे, तीन अंकी आहे आर्यन. त्याशिवाय आपण प्रश्न सोडवू शकत नाही.